पुण्याच्या पॉश कोंढवा भागातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे, जिथे एका तरुणाने डिलिव्हरी बॉयचा वेश घेऊन एका महिलेच्या घरात घुसून तिच्यावर बलात्कार केला. ही घटना बुधवारी संध्याकाळी साडेसातच्या सुमारास घडली. कोंढवा येथील एका गृहनिर्माण सोसायटीत राहणारी पंचवीस वर्षीय महिला घरी एकटी असताना आरोपी तरुणाने कुरिअर डिलिव्हरी बॉय असल्याचा दावा करत दरवाजा ठोठावला. महिलेने पार्सल घेण्यास नकार दिल्यावर तरुणाने सही आवश्यक असल्याचं सांगितलं. दार थोडे उघडताच आरोपीने महिलेच्या डोळ्यात काही रसायन, कदाचित पेपर स्प्रे स्प्रे केले. त्यानंतर आरोपीने जबरदस्तीने घरात प्रवेश केला आणि पीडितेला बेशुद्ध केल्यानंतर तिच्यावर बलात्कार केला. शुद्धीवर आल्यानंतर महिलेने ताबडतोब पोलिसांना माहिती दिली. कोंढवा पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केलाय आणि फॉरेन्सिक टीमने घटनास्थळावरून पुरावे गोळा केलेत. घटनेनंतर आरोपीने मुलीच्या मोबाईल फोनवरून सेल्फी काढला आणि एक धमकीचा संदेशही सोडला, ज्यामध्ये लिहिले होते, "मजा आली, आपण पुन्हा भेटू." सध्या पोलीस आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज स्कॅन करत आहेत आणि आरोपीची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहेत. सोसायटीचे रक्षक आणि जवळपास राहणाऱ्या लोकांची चौकशी केली जाते. पोलिसांनी सांगितले आहे की आरोपीला लवकरच अटक केली जाईल. या घटनेनंतर लोकांना सतर्क राहण्याचा सल्ला देण्यात आलाय. अनोळखी व्यक्तींना घरात प्रवेश देण्यापूर्वी सोसायटीच्या गेटवरून ओळखपत्र आणि पडताळणी तपासणे खूप महत्त्वाचे आहे. कोंढवा येथील या घटनेने शहर हादरलंय आणि पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या आरोपीला पकडण्यासाठी आणि तुरुंगात पाठवण्यासाठी पोलिसांना किती वेळ लागतो ते पाहूयात.